महाड तालुक्यामध्ये अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर तर कधी महाड शहरामध्ये अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले आहेत. काल सायंकाळी महाड येथील दोशी पेट्रोल पंपासमोर अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मनीष संदीप कासारे वय 43 राहणार करंजखोल असे अपघातामध्ये मृत झालेल्या इसमाचे नाव असून आरोपी धनराज यशराज कुमावत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी व त्याचा साथीदार परेश नारायणलाल गुगोमन हे दोघे डबल सीट बसून महाड येथील दोशी पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी जात असताना आपल्या ताब्यातील 3G Activa motorcycle क्रमांक MH 6 BR 9260 ही भरधाव वेगाने चालवून तसेच अचानक उजव्या बाजूला वळवल्याने करंजखोल बाजूकडून येणारी बजाज सिटी कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 08 AZ 8305 हिला जोरात धडक दिली. या धडकेमध्ये मनीष संदीप कासारे याचा जागेवरच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर महाशक्ती ॲम्ब्युलन्स तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या मृत्यूला आरोपी धनराज जसराज कुमावत हा जबाबदार असल्यामुळे महाड शहर पोलीस ठाणे येथे 304 अ, 279, 337, 338 तसेच मोटर वाहतूक कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वालकोळी, महिला पोलीस हवालदार रजनी सदानंद पाटील या करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.